नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत.
आज मी आपल्याला या तुळशी वृंदावनाची निर्मिती दाखवणार आहे. हे तुळशी वृंदावन कशा पद्धतीने तयार करण्यात आले याची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आमच्या घराजवळ संदीप पांचाळ आणि प्रतिभाताई राहतात. त्यांच्या दोन भाच्यांनी हे तुळशी वृंदावन तयार केलं आहे. रत्नागिरी तालुक्यातील गावखडी येथील ते आहेत. त्यांनी हे बनवत असताना मला निदर्शनास आलं आणि व्हिडिओ करावा असं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ करतोय. काम सुरू आहे. जांभ्या दगडातून हे अतिशय सुंदर तुळशी वृंदावन ते साकारणार आहेत. ती संपूर्ण प्रक्रिया आपण पाहतोय. जांभ्या दगडाला आकार देत हे सर्व तयार करतायत. आमच्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर घराच्या बांधकामासाठी हा जांभा दगड, आम्ही चिरा म्हणतो याला, त्याचा वापर करतात. चिरेखानेमधून हा चिरा काढला जातो. जांभा दगड आहे, थोडा मऊ आहे. आता त्या चिऱ्याचा वापर करून अतिशय चांगला आकार देत ते तुळशी वृंदावन तयार करणार आहेत. ही संपूर्ण प्रक्रिया आपण पाहतोय. ग्राइंडर आणि कटरचा वापर करून ते जांभ्या दगडाला आकार देण्याचं काम करतायत. किती चिरे आहे ते? किती इंचाचे?
4 इंचाचे.
4 इंच.
हम्म.
4 इंच बाय 8,
हम्म. काय?
4 बाय 9 आहे. किती लागतील साधारण या चिऱ्या तर? किती लागतील?
हे 23 लागले ना?
म्हणजे साधारण 25-30 चिरे लागणार. ह्याच साईजचे निघतात ना? ओके.
खाली पहिले 6-7 केला.
9, 14 बाय 7 आणि हा
आज सकाळपासून त्यांनी कामाला सुरुवात केली. आता दुपारचे 2:30 वाजले आहेत आणि बरेचसे आकार तयार झालेले आहेत. हे इथे रचून ठेवलेले आहेत. त्यानंतर त्याची रचना केली जाणार आहे. तुळशी वृंदावन कसं साकारतं हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. संदीप पांचाळ आणि प्रतिभाताई यांचे हे भाचे आहेत. बाळू सुतार म्हणजे यांचं नाव आहे भालचंद्र सुतार आणि वैभव मेस्त्री हे दोघे त्यांचे भाचे गावखडी येथे राहतात. अतिशय उत्तम कलाकार आहेत आणि ते तुळशी वृंदावन साकारत आहेत. मला मोह झाला होता हा व्हिडिओ करण्याचा आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा. त्यांची कला आपल्याला आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. या दोघांचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मी तुम्हाला शेवटी देणार आहे. मी मगाशी त्यांच्याशी गप्पा मारतो तेव्हा समजलं की त्यांचा हा पहिला प्रयत्न आहे. यापूर्वी त्यांनी जांभ्या दगडाची तुळशी वृंदावन तयार केलेलं नाही आहे. त्यांचा हा पहिला प्रयत्न आहे. आता हा पहिला प्रयत्न किती यशस्वी होतो हे आपल्याला बघायचं आहे.
की काय?
होय,
हे आहेत भालचंद्र सुतार उर्फ बाळू सुतार यांना म्हणतात आणि हा त्यांचा भाऊ आहे, त्याचं नाव आहे वैभव. हे दोघेही भाऊ आहेत आणि ते जैतापूरमध्ये आले आहेत आणि आपल्या मामाच्या घरी ते तुळशी वृंदावन साकारत आहेत. अनेक दगडांना त्यांनी अतिशय चांगले असे आकार दिले आहेत, ग्राइंडरचा वापर केलेला आहे.
आता जवळजवळ झालंय सगळं.
हे काम चालू असताना कटरसुद्धा मध्ये बंद झाला होता, त्यामुळे त्यांनी करवतीचा वापर केला आहे.
माहिती काय ते त्या लावून ठेवला आता ऑइल नंतर.
करवतीने चिऱ्या कापताना तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल, पण पुन्हा यांना धार काढावी लागणार आहे.
करवतीन पण चांगला कापता.
करवतीची धार झाला ना पण,
झालं तर.
अरे वा, एकदम सुपेरियर झाला धार.
हो, झालं तर त्याला ह्याचा हेवी पाय ब्लेड हवा
ग्राइंडर बंद पडलं म्हणून ह्याचं हे करा, ग्राइंडरने कट होता ना पूर्ण?
त्यांना.
पूर्ण नाही जात.
नाही, हा पूर्ण ग्राइंडर जात नाही.
पूर्ण थोडासा राहते ना.
लाकडावरती कोरीव काम करणारी हे आता जांभ्या दगडावरती कोरीव काम करतायत आणि अतिशय सुंदर तुळशी वृंदावन साकारण्याचा प्रयत्न करतायत. मगाशी म्हटलं की कटर बंद पडला होता, ते रिपेअर करण्याचं काम सुद्धा बाळू करतायत. बऱ्यापैकी सर्व आकार देऊन तयार झालेले आहेत. मोल्डिंग वगैरे सगळे तयार करून ठेवले होते आणि आता रात्रीचे 8 वाजलेत. सकाळपासून काम सुरू केलेलं त्यांनी. सगळे पार्ट तयार करून ठेवले आहेत आणि इकडे या बाजूला या दाखवतो, इकडे फाउंडेशनचं काम चालू आहे. मच्छर पण भरपूर आहेत, म्हणून हे मच्छरसाठी तुम्ही सोडणं वगैरे टाकून भूमी केलेली आहे आणि इकडे काम चालू आहे फाउंडेशनचं. चिऱ्याचं फाउंडेशन आधी करणार आणि मग त्याच्यावरती तुळस तुम्हाला बघायला मिळेल थोड्याच वेळात. संदीप काय टाकतात मध्ये? काय टाकणार?
काजूच्या साला, काजूची साला.
कशासाठी?
हे जीवजंतू काय बाहेर निघून जाते.
अच्छा, म्हणजे रात्रीच आम्ही काम करतोय, थोडे आजूबाजूला जंगल तुम्ही थोडंसं बघताय, रान वाढलेलं आहे. साप वगैरे येऊ नयेत म्हणून आमच्याकडे काजूची सालं टाकतात. ते काजूच्या वासाने साप पळतात,
<laughs> मच्छर पण जाते.
त्यामुळे मच्छर पण पळतात आणि आजूबाजूला काही जीवजंतू असतील, जीव असतील, म्हणजे सरपटणारे प्राणी असतील ते पण पळतात.
जीवजंतू.
सगळी व्यवस्था करताय संदीप. बघा, हे बघा, म्हणजे आजूबाजूला जर समजा सरपटणारे प्राणी फिरत असतील तर हे या वासाने पळतात. तुम्ही सुद्धा आपल्या घराच्या बाजूला हा प्रयोग करून बघू शकता. काजूची सालं किंवा काजू टरफलं म्हणतात आपण त्याला, तर टाकायची आगीमध्ये आणि मच्छर पण पळते आणि हे सरपटणारे प्राणी पण पळतात. रात्रीचे 10 वाजलेत, मी चाललो झोपायला. आता हे अजूनही काम करणार आहेत. उद्या सकाळी आपण पुन्हा भेटू. सकाळी कुठपर्यंत हे काम झालेलं आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. सकाळचे 9:30 वाजलेत. बऱ्यापैकी हे स्ट्रक्चर उभं झालेलं आहे. रात्री जवळपास हे काम करायला यांना 2 वाजले होते. त्यानंतर ते जेवले आणि विश्राम केला आणि लगेच परत सकाळी उठून कामाला लागलेत. आता हे तुळशी वृंदावन कसं दिसतंय, जांभ्या दगडातलं हे कसं दिसतंय हे आपल्याला पाहायचं आहे. मी त्यांना म्हटलं होतं की हे जांभ्या दगडातलं असंच ठेवता येईल का, याला पॉलिश मारता येईल का? पण ते म्हणाले की जो चिरा आहे तो चांगल्या दर्जाचा नाही आहे, त्यामुळे आपल्याला त्याला प्लास्टर करावं लागणार आहे. केवळ पॉलिश मारून ठेवून चालणार नाही. पण हा अतिशय सुंदर आकार त्यांनी हा साकारलेला आहे, तो आपल्याला बघायला मिळतोय. हे जांभ्या दगडातलं तुळशी वृंदावन तुम्ही बघा. हे जेव्हा प्लास्टर होणार आहे तेही मी आपल्याला दाखवणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. बाळू आणि वैभव यांनी या जांभ्या दगडाला आकार देत ही तुळशी वृंदावन साकारलेलं आहे. अतिशय सुंदर हे तुळशी वृंदावन त्यांनी इथे उभं केलेलं आहे आणि आता त्याला ते प्लास्टर करणार आहेत. मी मगाशी जसं म्हटलं होतं तुम्हाला की याच्यामध्ये जर आपण पॉलिश केलं असतं ते अधिक चांगलं दिसलं असतं, नॅचरल पद्धतीने आपलं दिसलं असतं. पण या चिऱ्याची क्वालिटी थोडी कमी असल्यामुळे ते तसं न ठेवता त्याला प्लास्टर केलं जाणार आहे. तोपर्यंत तुम्ही हे जांभ्या दगडाचं अतिशय सुंदर तुळशी वृंदावन बघा. जर तुम्हालाही असं तुळशी वृंदावन बनवून हवं असेल तर तुम्ही या दोघांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्याकडे जर वेळ असेल तर नक्की तुम्हाला ते अशा पद्धतीनं किंवा यापेक्षाही सरस, कारण हा त्यांचा पहिला प्रयत्न होता, तरीसुद्धा अतिशय सुंदर तुळशी वृंदावन त्यांनी साकारलेलं आहे. आता हे तुळशी वृंदावन पूर्णपणे साकारताना या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
डिझाईन काम करणार हे आहे ना जास्त किचकट काम सगळं.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या तुळशीचं महत्त्वसुद्धा काय आहे, तुळशी आपण वृंदावन घरासमोर का लावतो हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. फास्ट फॉरवर्डमध्ये सुद्धा हे संपूर्ण काम मी दाखवण्याचा, टाईम लॅप्सच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याबरोबरच तुळशीचं महत्त्व, तुळशी वृंदावनाचं महत्त्व, धार्मिक महत्त्व, वैज्ञानिक महत्त्व हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आज दुसरा दिवस आहे, अजूनही एक दिवस लागणार आहे. तोपर्यंत आपण तुळशी वृंदावनाचं महत्त्व समजून घेऊया आणि हा संपूर्ण घटनाक्रम सुद्धा बघूया. प्रत्येक हिंदू धर्मीयांच्या घरासमोर तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं धार्मिक महत्त्व काय आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे, हे समजून घेण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. तुळस ही हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय वनस्पती मानली जाते. ती भगवान विष्णूची प्रिय पत्नी तुळशी देवी म्हणून ओळखली जाते. म्हणूनच प्रत्येक वैष्णव घरात तुळशीचे पूजन करण्याची प्रथा आहे.
कार्तिक शुद्ध द्वादशी या दिवशी तुळशी विवाह साजरा केला जातो. यानंतरच लग्न समारंभाचे शुभमुहूर्त सुरू होतात. हा दिवस म्हणजे सृष्टीतील पुनर्निर्मिती व मंगलकारक ऊर्जेचा आरंभ मानला जातो. तुळशीचे दर्शन, स्पर्श आणि पूजन केल्याने पापांचा नाश होतो व घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, असे पद्मपुराण, स्कंदपुराण आणि गरुड पुराणात वर्णन आहे. आता तुळशी वृंदावन घरासमोर का असावे, त्याची काही कारणं आहेत. घरासमोर तुळशी वृंदावन असणे हे घराचं शुद्धीकरण आणि संरक्षण मानले जाते. असं मानलं जाते की तुळशीच्या उपस्थितीने नकारात्मक शक्ती, दुष्ट आत्मे आणि रोग दूर होतात. तुळशीमुळे वातावरणात ऑक्सिजन वाढतो, हवेतील जीवाणू कमी होतात आणि शुद्धता वाढते. त्यामुळे घराभोवती नेहमी प्रसन्न आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण होते. तुळशी वृंदावन हे घरातील नित्य पूजेचे केंद्रस्थान असते. सकाळी आणि संध्याकाळी तुळशीला प्रदक्षिणा, पाणी अर्पण आणि दीपदान केल्याने घरात सात्विकता, सौहार्द वाढते. वास्तुशास्त्रानुसार तुळशी वृंदावन ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर पूर्वेकडे ठेवणे शुभ मानले जाते. या दिशेने सूर्यप्रकाश व सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करतो. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर हवेचे शुद्धीकरण हे महत्त्वाचं असतं. तुळशीचे झाड कार्बन डायऑक्साईड शोषून मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन उत्सर्जित करते. विशेषतः रात्री मोठ्या प्रमाणात हे होतं. तुळस अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट गुणांनी समृद्ध आहे. सर्दी, खोकला, ताप, ताणतणाव, रक्तदाब यावर तिचा उपयोग केला जातो. तुळशीमुळे हवामानात आर्द्रता टिकून राहते, कीटकनाशक प्रभाव निर्माण होतो आणि वातावरण प्रदूषणसुद्धा कमी होते. आता ही काही माहिती, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि धार्मिक महत्त्व यामुळे प्रत्येक हिंदू धर्मियांच्या घरासमोर आपल्याला तुळशी वृंदावन पाहायला मिळते. हे तुळशी वृंदावन, जांभ्या दगडातील हे तुळशी वृंदावन या दोन कलाकारांनी अतिशय सुंदर साकारलेलं आहे आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवतो. हे तुळशी वृंदावन आपल्याला कसं वाटलं हे सांगायला विसरू नका आणि या कलाकारांना एक लाईक करून नक्की दाद द्या. त्यांचे संपर्क नंबरसुद्धा मी आपल्याला देतो आहे. जर तुम्हाला वाटलं तर त्यांना एखादा कॉल करून तुम्ही त्यांना शुभेच्छा देऊ शकता किंवा जर तुम्हालाही असं तुळशी वृंदावन पाहिजे असेल तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तिसरा दिवस आणि हे तुळशी वृंदावन पूर्णपणे तयार झालेलं आहे. अजून याला कलर काम करणं बाकी आहे, तरीसुद्धा एक प्लास्टर केल्यानंतर तुळशी वृंदावन कसं दिसतं हेही पहा. आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. हे दोन कलाकार आहेत, बाळू आणि वैभव. या दोन कलाकारांना दाद देखील नक्की द्या. रत्नागिरी तालुक्यातील गावखडीतील हे दोघे कलाकार आहेत. आमच्या कोकणातील या कलाकारांना दाद नक्की द्या आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.